तर अशा प्रकारे वेदांत झालेला आहे prank.
मॅगी खायचं स्वप्न पाण्यामध्ये डुबून गेलं.
आता काय करायचं, गॅस संपला. नमस्कार फ्रेंड्स, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये. मी आहे पूजा. तर सगळ्यांना आधी मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज माझ्या सगळ्या बहिणींचा, मैत्रिणींचा मार्गशीर्ष महिन्यातले उपवास तर असतीलच, माझा पण उपवास आहे आज. पण आजचा व्हिडिओ आहे ना थोडासा इंटरेस्टिंग होणार आहे. तो अशा अशामुळे होणार आहे की आज माझा मुलगा आहे ना, हा माझा बदमाश मुलगा, हा हा काय बनवणार आहे आज माझ्यासाठी? काय बनवणार तू?
पास्ता
पास्ता. उपवासाला चालतो का पास्ता?
चालतो. मी बनवत आहे मम्मीसाठी मॅगी. मम्मी पास्ता पास्ता उपवासाला चालत नाही, मॅगी मध्ये चालणार ना.
हम्म मॅगी नाही चालत, पास्ता पण नाही चालत उपवासाला. तू काय बनवणार आहे आज नीट सांग जरा त्यांना.
चहा चालतो उपवासाला?
चालतो चहा उपवासाला.
हा चहा बनव.
तर वेदांत आज माझ्यासाठी काय बनवणार आहे?
चहा
चहा बनवणार आहे. आणि हो, चहा बनवताना मी त्याच्या सोबतच असणार आहे, कारण गॅसचं काम आहे, मला पण माहिती आहे छोट्या मुलांना गॅस जवळ जास्त न्या म्हणजे हे करायचं नसतं.
मी जिद्द केली म्हणून मी जिद्द केली म्हणून.
तर हां, याची जिद्द चालली आहे खूप की आज मम्मी मी तुझ्यासाठी चहा बनवतो. तर मी त्याला सगळं सांगणार आहे कसं बनवायचा वगैरे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, छानसा इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. तर चला तुम्ही पण या आणि चहा प्यायला.
गाईस असं नका बोलू की दुपारचं चहा कोण पितं, आम्ही पितो.
उपवास आहे ना, मग पितोय हो. आणि आजचा blog हा दुपारपासूनच चालू केलेला आहे. सकाळी थोडीशी घाई होती आणि आज वेदांतला स्कूलला पण सुट्टी होती, तर त्यामुळं त्याचं चाललंय की मला तुझ्यासाठी चहा बनवायचा. म्हटलं चल बनव.
मागच्या वेळेस मी गाईस व्हिडिओ नव्हती बनवली, पण थोडं लक्षात आहे मला. याच्या दूध काढायचं ना,
हम्म एक कप दूध घे, अर्धा कपच घे, नाही तर मला जास्त चहा नाही प्यायचा आहे. आता तुझं चाललंय मम्मी चहा पी चहा म्हणून मग चाललंय माझं. साय पडते बाळा.
मी तेच करतोय, थांब ना जरा. मी याच्यातलं कपातलं दूध पातेल्यात टाकलंय, आता काय करू?
गॅस पेटवायचा.
हा गॅस तू पेटव, मग त्याच्यानंतरची रेसिपी.
त्याच्यानंतर काय नाही, एक चम्मच साखर टाकायची, अर्धा चम्मच चहापत्ती टाक आणि मग उकळू दे त्याला थोडंसं.
ओके. लायटर कुठे?
लायटरने थांब, मी पेटवून देते तुला गॅस. तर फ्रेंड्स, आज आयता चहा मिळतोय मला, बघूया वेदांत कसा चहा बनवतोय ते.
हम्म. खारी बिरी काय पाहिजे?
उपवास आहे रे बाळा माझा, कशाला सांगतो मला खारी खारी.
अरे माझ्या डोक्यात तेच बसत नाही.
तुझ्या लक्षातच कसं राहत नाही की मम्मीचा उपवास आहे.
आ, आता हलवतो.
गॅस चाललाय, गॅस संपलाय, गॅस संपत आलाय, गॅसच संपला.
वेदांचा पोपट झालेला आहे, गॅसच संपलेला आहे.
वर तुम्हाला भूक लागली, भूक लागली.
हं? आता काय करायचं?
चहा बनला बनला इकडे पटकन आहे बघ, चहा बनला, पिऊन घे.
हं? अरे उकळला नाही ना पण तो, आता काय करायचं? गॅस संपला ना आपला, आता काय करायचं?
या गॅसला पण आताच खराब होत.
खराब नाही झाला, संपला.
हा थांब थांब, जादूगड दाखव तुम्हाला, जादूगड जादू दाखवतो.
आता काय जादू?
अरे इकडे आता काल सिलेंडर ठेवलेलं ना, काल इथं सिलेंडर ठेवलेलं.
हा सिलेंडर ठेवलेलं,
हा
पण मग आता कुठे गेलं ते सिलेंडर?
सुपी मॅगी खायचं स्वप्न पाण्यामध्ये डुबून गेलं.
आता काय करायचं? गॅस संपला.
भाजी बाजूच्या आंटीकडे चल मॅगी बनवतो.
हा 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 बाजूच्या आंटींकडे बघा माझा मुलगा काय सांगतोय, बाजूच्या आंटींकडे चल आणि काय बोलवतो, मॅगी बनवतो. आणि माझा चहा गेला. कधीच्या नवत मुलाकडनं आयता चहा प्यायची झाली ती, काय म्हणतात त्याला, इच्छा.
इच्छा
तर त्याच्यातही गॅस संपलेला आहे. आता काय करायचं तुम्हीच सांगा, काय करायचं वेदांत? आता आम्हाला चहा तर प्यायचंय, आता काय करायचं?
जाऊ दे तरी अजून एकदा.
हा
हा का बनलाय चहा, मम्मी तरी न पिते.
आता तुम्हीच सांगा काय, बिना उकळलेला चहा कसा पिऊ मी? सांगा तुम्हीच.
चहा ऑरेंज असतो तो ऑरेंज झालेला झालेला आहे आणि चहा ऑरेंज असतो ऑरेंज झालेला आहे आणि त्याच्यात जे ब्लॅक आहे ते याच्याने काढू शकतो आपण गाईस
कोण बोललं ऑरेंज असं? ब्लॅक नाही, ते चहा पत्ती ती.
ना. चहा
तर अशा प्रकारे वेदांचा झालेला आहे prank, कारण एक्स्ट्रा घरामध्ये सिलेंडरची टाकी आहे. ती बघ ती खाली बघ,
अरे
दिसली का?
पण आता गॅस लावायला किती मजा आहे.
लावू आता आपण. तसं व्हिडिओ नवीन काय म्हणता गड्या टाकी काढते. वेदांतला खूप टेन्शन आलं होतं की गॅसच संपला, आता मी मम्मीला चहा कसा बनवून देऊ, आणि त्याला मॅगी खायची होती, ती मॅगी पण कशी खाऊ, त्याच्यामुळे त्याला मी सांगितलंच नव्हतं की एक्स्ट्रा टाकी आहे म्हणून. बघितलं ना किती
मला मला वाटलेलंच होतं जेव्हा तू prank बोलली ना, मला कळालेलं की ती जी टाकी आहे ना ती एक्स्ट्रा ती तू कुठं तरी लपून ठेवली.
काय हम्म लपवली नाही काय, ती किचनच्या खाली असते इथे टाकी, मी तिथेच ठेवली. काल ती हॉलमध्ये होती तर मी ती इथे आणून ठेवली. तर वेदांतला वाटलं की हॉलमध्ये चेक करायला गेला, तिथे टाकीच नव्हती. मग त्याला असं वाटलं, काय वाटलं की गॅसच संपला.
आता काय परत तुला ते हे लावता येतं का ते मा हा रेग्युलेटर.
येते येतं रेग्युलेटर म्हणतात त्याला.
टाकी आता
हा चला फ्रेश टाकी लावली मम्मीने. आता मम्मीचं खूप बोपड झालेलं, बाजूच्या आंटींना बोलवावं लागलेलं. मग आता हा आता थोडासा चहा उकळवून घेतो मी.
टाकी लावताच नाही आली मला. माझ्या मुलाला ना थोडी थोडीशी अशी सवय लावतीये आणि त्याला पण कुकिंगची आवड आहे, त्यामुळे किचन जवळ उभे राहून मॅगी, चहा एवढंच बनवतो ना तू?
तर आता मम्मी टाकते आहे याच्यात चहा.
गाळते.
गाठते म्हणजे हो साय कसं झालंय
तर चला, मुलाच्या हातचा चहा झालेला रेडी. सांगते मी तुम्हाला कसं झालाय. मस्त झालाय.
तर कोणाला मा हा मी तेच म्हणणार होतो.
या तुम्ही पण चहा प्यायला.
माझ माझ्या हातचं स्पेशल वेदांत सुपर चार्जरला पण प्यायचं आहे, तो नक्की इथे व्हिजिट करा. पाम रेसिडेन्सी सी विंग पाचशे तीन. ओके,
तर मी तर चहाचा आनंद घेणारच आहे आता. आफ्टर ऑल मुलांनी बनवलेला आहे एवढा प्रेमाने.
हे पडेल पडेल हा
काय पडेल नाही पडलं. आफ्टर ऑल एवढा छान बनवला आहे त्याने आणि आयता मिळालाय मला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तर एवढंच होतं की आज दिवसभरामध्ये आम्ही काय केलं. चहाच बनवलाय असं काही नाहीये, पूजा वगैरे पण मांडली आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे, तर पूजा वगैरे पण झाली आहे, पोथी पण वाचून झाली आहे. तर आता मी चहा घेते आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा छानशा गमती जमती सोबत.
ओ मम्मी
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बाय.
बाय.